हे सध्याचं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. दादांची तब्येत सध्या बिघडलेली आहे आणि नारायणगडाचे महंत श्री महाराज या ठिकाणी दादांच्या तब्येत बिघडल्यामुळे पोहोचलेले आहेत आणि मराठा समाजाचं दैवत ज्या ज्या देवमाणसाने अनेक वेळा दादांचे प्राण वाचवले असा डॉक्टर विनोद चावरे सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. डॉक्टर विनोद चावरे यांचाही या ठिकाणी म्हणजे आज अचानक दादांची तब्येत प्रचंड बिघडलेली आणि खालावलेली. दादांनी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला हात लावलेला, अर्थातच म्हणजे दादांची तब्येत या ठिकाणी जास्त खालावत जेव्हा जाते त्याच वेळेस Jarange Patil हे शिवरायांच्या प्रतिमेला हात लावताना पाहायला मिळत आहेत. आता पाहतोय अनेक या महिला मंडळी, अनेक जण या ठिकाणी
तुम्ही आम्हाला लाडक्या बहिणी मानिल्यास ना तुमच्यासारखं पण आम्हाला
सध्या पोहोचत आहेत आणि सर्व या महिलांच्या सुद्धा जनाक्रोश आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे.
ते म्हणू नका पैशाने विकत बहीण येत नसते, प्रेमाने विकत घ्यावा लागत असती बहीण.
सध्या
फक्त आमच्या Manoj दादाला जर काही झालं ना, ह्या लाडक्या बहिणी आज तुमच्या दिल्लीपर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही उद्यापर्यंत आले तर बरे, नाही तर तुमची आम्ही दखल घेणार.
आत्ताचं लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतोय.
उद्या सगळ्या लाडक्या बहिणी निघणार आहेत, Mumbai गाठणार आहेत, Mumbai ला येणार आहेत.
प्रचंड गर्दी सध्या Antarvali सराटीमध्ये आहे.
त्या लाडक्या बहिणी, तुम्ही लाडक्या बहिणी
नक्कीच हे दृश्य आपल्याला क्लिअर व्यवस्थित दिसत असतील तर आपण एकदा मला कमेंटद्वारे सांगावं व्यवस्थित दिसतंय म्हणून. आणि आपल्यापर्यंत प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. ही गर्दी आहे Antarvali सराटीमध्ये. सध्या Manoj Jarange Patil यांची प्रकृती खालावत चाललेली आपल्याला पाहायला मिळते. दादांच्या विषयी प्रचंड आदर, प्रचंड
बाकी काय नाही लागत. आम्हाला आरक्षण द्यावं आणि आमच्या भावाची सुटका करावी, या बहिणीला सुद्धा आनंदात ठेवावं, एवढंच करते भाषण. आरक्षण द्यावं.
या ठिकाणी आपण पाहतोय की महिलांचा जनाक्रोश या ठिकाणी होतोय. दादांची तब्येत ढासळत चाललेली आहे. दादांच्या विषयी प्रत्येकाच्या मनामध्ये आदर आहे आणि या ठिकाणी महिला जर बघितल्या तर असंख्य महिला आहेत ज्या धायमुकून रडत आहेत, अश्रू अनावर होताना पाहायला मिळत आहेत. नारायणगडाचे महंत धन्यवाद Shivaji maharaj या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर बंकट स्वामी मठाधिपती म्हणजे बंकट स्वामी मठाचे मठाधिपती आदरणीय या ठिकाणी जर बघितलं लक्ष्मण महाराजही या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आत्ताचं अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे Antarvali सराटीतून. दादांनी किमान पाणी तरी घ्या अशा कमेंट आपल्या सर्वांच्या येत आहेत आणि नक्कीच दादांच्या विषयी आपल्या सर्वांच्या मनामध्ये प्रचंड प्रेम आहे, कळवळा आहे, आदर आहे. पण दादांनी या सगळ्या म्हणजे गोष्टीकडेही कमीत कमी समाज जे काय बोलतोय या सगळ्या गोष्टीकडे सध्या लक्ष देणंही गरजेचं आहे. आत्ताचा अपडेट आपल्याला व्यवस्थित क्लिअर दिसत आहे, कारण गरजवंत मराठ्यांच्या या लढाईमध्ये आपण प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत, दादांच्या सोबतचा प्रत्येक क्षण. डॉक्टर साहेब बघत उभा राहू नका, हो पटकन उपचार चालू करा, अशाही कमेंट आपल्या सर्वांच्या यायला लागलेल्या आहेत. नक्कीच असं आपल्याला प्रत्येकालाच माहिती आहे की लवकर या ठिकाणी उपचार सुरू झाला पाहिजे. दादांवरती उपचार जर सुरू झाला तर म्हणजे येत्या काळामध्ये ह्या योद्धा आम्हाला अत्यंत गरजेचा आहे. या योद्ध्याच्या विषयी नितांत प्रेम आमच्या मनामध्ये आहे. अनेक महिला, अनेक या ठिकाणी महिला धाय मोकून रडत आहेत, अश्रूंना वाट मोकळी करून दिली जाते, अश्रू अनावर होत आहेत. आता सध्या हे पाहत आहे की आपल्या सर्व ह्या महिलांच्या भावना या ठिकाणी व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आत्ताचं अपडेट आपल्याला सध्या देतो आहे Antarvali सराटीतून. Antarvali सराटीतल्या या सर्व महिला मंडळी दादांच्या विषयी प्रचंड आदर आणि सर्व तरुणांच्या मनामध्ये सुद्धा दादांच्या मनामध्ये विषयी आदर आहे. आणि एकच आता आम्हाला काही नकोय, आम्हाला फक्त हवं आहे ते म्हणजे संघर्ष योद्धे Manoj Jarange patil. हीच भावना या ठिकाणी आम्हाला सर्व महिला
काय करावं? सरकार कसं झोपी गेलंय, सरकारचं काय कसं पाषाणासारखं झालंय, सरकारला कधी माया येत नाही. आतापर्यंत एखादा दगड सुद्धा पाझरला असता, सगळा समाजाचा पाणी पाणी आला असता. पण सरकारचं काय कसं पाषाणासारखं बनलंय, सरकारला माया येईना. लाडक्या बहिणी बहिणी म्हणून आम्हाला. जीव गेलाय, आमचा जीवाचा कुठे झालाय. आम्ही गोरगरीब.
का?